बलिदान देऊन जर न्याय मिळत असेल तर त्याही प्रक्रियेला सामोरे जाणार. स्वाती नागरे. महाराष्ट्र शासन युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी स्वर्गीय कैलास अर्जुन नागरे, राहणार शिवणी आरमाळे यांनी शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळावे म्हणून दिनांक 13/3/2025 रोजी बलिदान दिले. आज त्याला 4 महिने पूर्ण झाले तरी त्यांच्या कुटुंबाला न्याय नाही. त्यांच्या सुसाईड नोटमध्ये केलेला उल्लेख की माझ्या मुलांचं आणि कुटुंबाचं पालकत्व मुख्यमंत्र्यांनी व उपमुख्यमंत्र्यांनी स्वीकारावे आणि ते मुख्यमंत्री साहेबांनी विधानसभेमध्ये स्वीकारल्याची घोषणा देखील केली, पण त्याचं पुढं काय झालं ते अद्याप काहीच आम्हाला कळालं नाही. म्हणून उपविभागीय कार्यालय सिंदखेड राजा, तहसील कार्यालय देऊळगाव राजा येथे निवेदन देऊन अन्नत्याग आमरण उपोषण करणार असल्याची घोषणा स्वाती नागरे यांनी केली आहे. त्या काय म्हणालेत पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी गणेश मुंडे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
मी आज SDO कार्यालयाला नेऊन दिलं की मुख्यमंत्र्यांनी पालकत्व स्वीकारलं. आता सध्या शिक्षणाची, मुलांची शिक्षणाचे ॲडमिशनची सुरू आहे आणि मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांचे एवढे बलिदान देऊन जरही कळत नसन तर त्यांनी जे मान्य केलं होतं की मी मुलांचं पालकत्व स्वीकारणार आहे, तर ते त्यांनी अजून कुठल्याच प्रकारचं स्वीकारलं की नाही त्याचं मला आजपर्यंत काहीच कळालं नाही. त्यांना जर बलिदान हवेच असन तर मी ते सुद्धा द्यायला तयार आहे. मी माझ्या गावी शिवणी आरमाळा मी रायत्या घरी 21 तारखेला उपोषणही सुद्धा करणार आहे. त्यांनी जर मला काहीच नाही कळवलं तर.
ताई, असं सांगण्यात आलं होतं की मुख्यमंत्र्यांनी शिक्षणाचा खर्च उचलला आणि पालकत्व स्वीकारलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला आतापर्यंत काय आश्वासन मिळालं राज्य सरकारकडून?
आजपर्यंत काहीच कुठलंच काही मिळालं भेटलं नाही आणि समजलंही नाही त्यांचं.
मग तुम्ही आता तुमच्या गावी उपोषण करणार आहे असं तुम्ही आज SDO कार्यालय या ठिकाणी लेखी स्वरूपात निवेदन दिलं, तर त्यावर संबंधित राज्य सरकारकडे तुमची शेवटची मागणी काय आहे आता?
हो, हो. माझी एवढीच मागणी आहे की मला मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी जे पालकत्व स्वीकारलं होतं त्याचं लेखी आश्वासन मिळायला हवं.